नमस्ते. श्री परमज्योती भगवती भगवानांचा चमत्कार बघूया. मी आरती भाटिया, मिरटमध्ये राहते. साधारण सात वर्षापूर्वी मला माझे पती व छोट्या मुलीसह आमच्या पिढीजात घरातून बाहेर पडावे लागले. आम्हाला जाण्यासाठी कुठेही जागा नव्हती. माझ्या पतीच्या व्यवसायात खूप नुकसान झाले होते व घरभाडे, खाणेपिणे व माझ्या मुलीच्या शिक्षणासाठी माझी कमाई पुरत नव्हती. यातून मार्ग काढण्यासाठी मी माझ्या परम मित्राला प्रार्थना केली. माझ्या प्रार्थनेचे उत्तर म्हणून आमच्या कॉलेजच्या मालकाने स्वतःहून तो व्यवस्था करत असलेल्या मुलीच्या वसतिगृहाचे अधीक्षक म्हणून माझी नेमणूक केली. मला व माझ्या परिवाराला एक खोली देण्यात आली. घरकामात मदत करण्यासाठी मदतनीस दिला व स्वयंपाकी दिला, जो मुलींसाठी व आमच्यासाठी जेवण तयार करणार होता. एका फटक्यात आमच्या सर्व गरजा पूर्ण झाल्या व आम्ही आनंदाने राहू लागलो. मी प्रार्थना अशी केली होती, भगवान, माझी मुलगी बारावी उत्तीर्ण होईपर्यंत मला राहायला अशी जागा द्या जिथे मला भाडे द्यावे लागणार नाही. यावर्षी माझी मुलगी बारावी उत्तीर्ण झाली आणि लगेच ऑर्डर निघाली की वसतिगृहाची इमारत विकायची आहे व आम्हाला राहायची व्यवस्था दुसरीकडे करावी लागेल. यासाठी शोधणे सुरू झाले, पण आम्हाला जे पाहिजे ते मिळाले नाही व आमची निराशा झाली. एकीकडे मी निराश झाले होते, दुःखी होते, भीती वाटत होती व असुरक्षित वाटत होते, तर दुसरीकडे माझ्या अम्मा भगवानांनी माझा हात धरला आहे व मला काळजी करायचे कारण नाही अशी आशा होती. पण हा प्रश्नही अद्भुतरित्या संपला व आम्हाला हवे होते तसे वसतिगृह मिळाले. पुढे हे घडले, कॉलेजने खर्चासाठी पैसे कमी केले. आधी खर्चासाठी मिळणाऱ्या पैशातून मी माझ्यासाठी थोडी बचत करू शकत होते, पण आता मिळणारी रक्कम वसतिगृहाच्या खर्चासाठीही पुरेशी नव्हती. पुन्हा माझ्या प्रिय परम मित्राने मला निरसन दिले. मला मार्गदर्शन केल्याप्रमाणे मी एक छोटा ऑनलाईन व्यवसाय सुरू केला, जो पहिल्या दिवसापासूनच चांगला चालू आहे. माझे ईश्वर श्री अम्मा भगवानांच्या दिव्यचरणी माझी अपार कृतज्ञता व विनम्र प्रणाम. माझे तुमच्यावर खूप प्रेम आहे. श्री परमज्योती भगवती भगवान.